नमस्कार, आजच्या रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण इथं आवळ्याचे वर्षभर टिकणारे लोणचे कसे बनवायचे ते बघत आहोत. त्यासाठी 500 ग्रॅम आवळे छान मोठे मोठे बघून आणलेत. आता हे स्वच्छ 2 पाण्याने धुवून पुसून घेऊयात. छान कोरडे करून घ्यायचे. आता याची काप करून घेऊयात आवळ्याचे. या प्रकारे सगळे आवळे आपण कट करून घेऊया. छान छान अशा लांब लांब फोडी तयार करून घ्यायच्या. इथे वर्षभर लोणचे टिकते आणि अप्रतिम असं तयार होतं. आता इथं लोणच्यात घालण्यासाठी मसाला, 2 चमचे मोहरी, 2 चमचे बडीशेप, 1 चमचा धणे, 2 चमचे जिरे आणि 4 लवंग असं प्रमाण घेतलं आहे अर्धा किलो आवळ्यासाठी. हे छान खरपूस भाजून घ्यायचं लाल होईपर्यंत गॅसच्या लो टू मिडियम हीटवर, आणि थंड करून मिक्सरला जाडसर बारीक करून घ्यायचं या प्रकारे. इथं 5 चमचे तेल घेते, म्हणजेच 1 कप, अर्धा चमचा हिंग, 2 चमचे लाल तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ असं मिक्स करून छान थंड करून घ्यायचं आणि आपण कट करून तयार केलेले आवळे यामध्ये घालायचे आणि मिक्स करायचे आणि अशा प्रकारे बरणीमध्ये भरून तुम्ही हे वर्षभर वापरू शकता.